नमस्कार, सह्याद्री धुळा या चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघाची पुन्हा आपण चर्चा करत आहोत. राधानगरी विधानसभा मतदारसंघ संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत आला आहे, या कारणाने की महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्यांनी धक्के देण्यास सुरुवात दिली आहे. पहिला धक्का कोल्हापूर ग्रामीण भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी दिला. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांना विधानसभा लढवायची आहे. दुसरा धक्का असेल तर माजी आमदार के पी पाटील. माजी आमदार के पी पाटील यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी द्यायची ठरवली आहे. त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं तिकीट हवं आहे, यासाठी ते जोरदार प्रयत्न करत आहेत. तिसरे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष KDC बँकेचे संचालक AY Patil. AY Patil हे आपल्या उमेदवारासाठी प्रयत्न करत आहेत. याच मतदारसंघामध्ये लोकसभेला काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना तब्बल 65,000 मतांचे लीड मिळाले आहे. त्यात राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा सिंहाचा वाटा आहे. राधानगरीमध्ये 43,000 तर भुदरगडमध्ये 10 ते 12,000 आणि आजऱ्यामध्ये 2,500 ते 3,000 असे ते लीड मिळून 65,000 लीड मिळालेले आहे. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 8 ते 10 नेते उमेदवारी करत होते. यामध्ये शिवसेनेकडून प्रकाश आबिटकर, राष्ट्रवादी काँग्रेसकडून के पी पाटील, वंचित बहुजन आघाडीकडून जीवन पाटील, मनसेकडून युवराज येडुरे, अपक्ष अरुण डोंगळे, राहुल देसाई, चंद्रकांत पाटील कौलवकर, सत्यजित जाधव आदी मातब्बर नेते निवडणूक रिंगणात उतरले होते. यामध्ये शिवसेनेचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी 1,05,881 इतके मतदान घेतले होते. 2 नंबर स्थानी माजी आमदार के पी पाटील 87,451 मते घेतली होती. तिसऱ्या स्थानी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे 15,414 मते. चौथ्या स्थानी राहुल देसाई 12,895 मते. पाचव्या स्थानी चंद्रकांतदादा पाटील कौलवकर 8,093 मते. सहाव्या स्थानी जीवन पाटील 7,832 मते. सातव्या स्थानी सत्यजित जाधव 5,952 मते. आठव्या स्थानी तब्बल नोटाला मतदान पडले 1,656 आणि नवव्या स्थानी मनसेचे युवराज येडुरे यांना 950 इतके मते पडले. 2024 विधानसभा निवडणूक 2 ते 3 महिन्या येऊन ठेपली आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार प्रकाशराव आबिटकर यांचे उमेदवारी फिक्स समजली जाते.
ही लढत यावेळी चौरंगी ते पंचरंगी होणार आहे. युवराज येडुरे यांना जवळजवळ उमेदवारी मनसेची फिक्स आहे, त्यांनी प्रचारही सुरू केलेला आहे. राहिला महाविकास आघाडीचा विषय, या महाविकास आघाडीमध्ये माजी आमदार के. बी. पाटील, AY Patil, Rahul Desai ही तिघे जण उमेदवारासाठी प्रयत्न करत आहेत. वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर त्यांची बोलणी सुरू आहेत. उमेदवारी कुणाला मिळते हा पुढचा विषय, पण दोघे थांबणार का, यापैकी दोघे कोण थांबणार का हाच विषय आहे. यामुळे ही लढत चौरंगी होणार आहे. या लढतीमध्ये ज्यांनी 2019 साली निवडणूक लढवली आहे त्यापैकी चंद्रकांत नाना पाटील कौलवकर, जीवन पाटील, सतीश जाधव, अरुण डोंगळे यांच्या भूमिका महत्त्वाच्या आणि अतिशय निर्णायक ठरणार आहे. काँग्रेस पार्टी ह्या मतदारसंघामध्ये चांगली आहे. या मतदार काँग्रेस पार्टीचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आमदार सतीश पाटील यांचं नेतृत्व फार मोठं आहे. त्यांना मानणारा प्रचंड वर्ग आहे. यावेळी देखील काँग्रेस पार्टी एक संघ राहून महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करणार का हे पाहावे लागेल.